हाय गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आदल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी आलो आहे बालाच्या गावी पोलादपूरला. तर बघू कसं काय ते, जाम मजा करणार आहे आज. तर बघू कसं आहे, तुम्ही पण कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. खाली उठल्या उठल्या आम्ही नदीवर चाललो आहे. वरती गाडी लावलेली तिथे चाललो आता आम्ही. हे बघा रस्ता बघा, काही क्लीन आहे. हे बघा गाडी. तर गाईस आम्ही पोचलो आहे आता. हे बघा कसं आहे नदीवर जायला. हे असं वाटतंय मुंबईला आलो.
बंदूक त्या द्या का?
हे बघा कासव आहेत. पाणी तर स्वच्छ आहे. काहीच आता आम्ही आलो मंदिरात, इथे जवळच आहे, ज्याच्याच बाजूच्या विहिरीच्याच बाजूला आहे. आणि हे बघा पाटी फुल मंदिर, मंदिर जाते. आम्ही हे बघा मंदिर जातो आम्ही मंदिरामध्ये. मी आंघोळ केली, बाकी कोणीच आंघोळ नाही केली. हे बघा, तर जातो आतमध्ये आणि पाया बिया पडतो. मी सकाळी घरून आंघोळ करून आलो, बाकी कोणी नाही केली आंघोळ. हे काय करते तिथे? हे देखो, तुमको बॉडी नहीं मिली क्या सुबह सुबह?
काय नाही दगडीनं.
नाही, इथे नाही नदी, बालादा बोलला. इथे आपण मंदिरात आलोय. हे दगड मारतायत. ए बालादा, गेट खोलू काय? आईस गेट खोलते अभी. Let's go मंदिर. हे बघा मंदिर, पाय पडू आता. माचीस विचीस कुठे आहे ना? माचीस पाहिजे. माचीस कुठे आहे? मी बोलतो सर्व आहे माचीस विचीस आहे, तर मला एक माचीस दिसेना झाल्या. हा दिसला गाईस, दिसला माचीस. Let's go, माचीसला उचलू. परत येतो एकदम तुम्हाला नीट दाखवतो मंदिर. गाईस आम्ही इथे आलो, आता नारळ देतोय देवाला. तर इथे सर्वांनी त्यासाठीच आंघोळ केली इथे लगेच, नाही तर आम्ही नदीवर जाणार होतो. पण आता इथे नारळ द्यायचं म्हणून. पाऊस पण पडतोय बघा. इथे आता नारळ देते, पूजा पण चालू आहे इथे.
हवा येते. शंख काय फुकत नाही. एक घंटी वाजवते, एक शंख वाजवते. पाऊस खतरनाक स्टार्ट झाला इथे. तेव्हा आम्हाला वाटलं कमी होईल पाऊस, पण जोरात झालाय. घरी जायचे आमचे वांदे जाते इथे. पाऊस बघा, अजून मंदिर बनतंय, पूर्ण नाही झालंय, म्हणून इथं वरती एवढं उघडं आहे. आता ते पॅक असलं असतं. गाडीच्या इथे पोचलो आता. आता मी जातो घरी, नाश्ता बिष्टा करतो. त्यानंतर यांचा प्लॅन आहे तरी खेकडी पकडायचा. तो कसं काय ते ते लोक खेकडी पकडायला पण जाणार आहेत. उधर देखो भाई, आपके ऊपर ना टिक्का मस्त लग रहा है बस.
क्या वीडियो मेरे साथ?
हाँ, ते 500.
65च्या वर होईल आता.
म्हणजे?
हा, 60 ती 5च्या वर होईल.
60 आणि 5 कुठं जास्त?
जास्ती होईल, मग तेच म्हणतो.
अरे लय 70च्या पुढे असत.
नाही, 70.
आता हे
एसटी माप आहे ना, एसटी?
हा, माप आहे.
मग काय पाहिजे?
आता यांचं
इष्टी माप.
एसटी माफ आहे तरी चालत जातात.
तुम्हाला विमान पण माफ नाही, विमान पण फुकट आहे. बाला एसटी माफ आहे, मग अरे चालत का जाते?
त्यांना वय त्यांचा हे नाही, काय नाही वय अंदाज
नाही जायचं चालत. गाडी गाडी जातो, गाडी हा, चालत नाही जात.
गाडी ना? मग बाला खोटा बोलला.
आणि डॉक्टरचा पण माझा माप आहे सारख्या दवाखान्यात फुकट.
हा.
म्हणजे रुपया खर्च माझा एकाने नाही.
काय नाही हो.
काय मला समजत
काय खायला घालते तेवढ्यात.
नाही, विषय नाही समजला.
ते जातच नाही.
मी काय म्हणतो, त्याच्या आधी पोलादपूरला चालत जायचे.
पहिली पहिली जायचो हा, आम्ही.
चालत?
चालत पहिले आम्ही चालत आंबा घेऊन गल्ला दांडू घेऊन.
त्या आजी पोलादपूर इथून आमचे या दादाच्या गावावरनं 17 किलोमीटर आहे. नाहीतर इथे इथून चालत जायचं. आता त्या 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 काळात, म्हणजे त्या आधी. आणि आम्हाला बालादादा बोलतो ते आता पण जातात. आणि त्यांना काय आता वय जास्त आलं म्हणून त्यांना ST आता फ्रीमध्ये असते, वय जास्त आलं ना म्हणून. तर ते लोक चालत काय जातील? हे बालादादा आम्हाला येडा बनवते भाई, काय पण पकवायचं म्हणून पकवतोय. गाईज, आता मी चाललोय नदीवर. बघू काय भेटतं का खेकडे बिकडे, ते तुम्हाला पण दाखवतो. Let's go.
तरी मागे लागते.
बाबुले.
नाही, आज संध्याकाळी निघा.
मारायला बघतायत कोंबड्याला डायरेक्ट. आज चिकन पळाला तो.
गाईस, आम्हाला आज चिकन खायचं आहे दुपारी, कोंबडा, गावठी कोंबडा. तो कसं काय ते आता आम्ही ते कोंबडा शोधतोय. ते येत आहे, त्या कोंबड्याला मारायला बघत होते हे लोक. ऐसे हम लोग अभी हो कसं काय ते शोधतो इथे. या घरात आम्हाला कोंबडा नाही भेटला. आम्ही विचारायला आलेलो कोंबडा भेटेल का, पण नाही विचारा. आता आम्ही या घरात आलो विचारायला, हो भेटतो का इथे तरी. तर गाईस, आता चाललेलो खेकडे पकडायला नदीवरती. एवढ्यात आम्हाला इथे रोडवरती आलो, आम्हाला इथे रेंज भेटले आणि तेव्हा सर्व असे रेंजवर बसले तेव्हा. हे बा, हे झोपले विपलेत रोडवरती.
मग काय नाही करू शकत आम्ही.
भालाकडं आहे.
तर भाऊ कसं काय ते आता तुम्हाला डायरेक्ट नदीवरती दाखवतो. आता ते लोक मस्ती करत जाणार, मग तुम्हाला ब्लॉग बघायला तर मजा येणार. तर तुम्ही पण कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. बघा बघा पुढे पुढे काय काय होतं. अभी तो बहुत मजा बाकी है. Let's go to नदी, द खेकडे पकडे. This is call Konkan. इधर नहीं आए तो क्या किया अपने लाइफ में? This is call Konkan. चलो. हे बघा, खेकडे पकडण्यासाठी बेडकी लागते. डायरेक्ट मेलेली बेडकी भेटली आम्हाला. हे बघा. चलो, अभी उसको लेते हो. बालाबाई पकडे, बाला आता पकडणार तिला आणि मग घेऊन जायचं आपलं खेकडीला. हो भाऊ, कसं काय ते तुम्ही पण कंटिन्यू राहा. आता पकडतो बेडकी. बघा, अशी पाण्याने घेतली, डायरेक्ट ठेवली. नाही गो गावठी.
ओके.
चल टाक, किशात टाक. काही हिरवगार बघ काय झालंय. एकदम थोडासाच पाऊस पडला, हिरवगार बघ काय झालंय, एक नंबर. अरे भाई, बॉडी बिल्डर देखो आप.
बॉडी बिल्डर नहीं यार, खत्म है.
खत्म है बोल रहे. તમે कूद भी रे. विहीर, महालगूर गावची विहीर बघा.
हे इसमें कोई भी नहीं है.
यो.
अर्धी.
जाम उंच आहे.
हे लय खोल आहे काय ते.
आणि मी खाल्ला दगड आणून दाखवला तर?
जा, पाऊस भिजायचा आता पाऊस आल्यावर.
खालनं दगड आणून दाखवला तो. अजून काय ग्रीनरी. वाट बघा, रस्ता बघा पूर्ण असा खाली डायरेक्ट स्लोप. हे बघा, डायरेक्ट स्लोप. जर मी व्हिडिओ बनवत राहिलो ना, माझे चालायचे वांदे. हे बघा, सर्व चकडी झालेत.
दोघांना सोडून आम्ही पुढे आलो डायरेक्ट. ते दोघं तिथे पाठी आणि आम्ही इथे पुढे. अरे ते वाट चुकतील म्हणून मी इथे थांबलोय. डोंगर बघा ना, काय भारी आहेत. आणि लोक गणपतीच्या वेळी गणपती इथून नेतात नदीत बुडवायला.
चालत
डेंजर आहे ते, माणसाला चालवत नाही.
आता गणपती
हो, जातात ना.
गणपतीला.
तुम्हाला वाटतं मस्करी? त्यांना विचार, उद्या सकाळी जाऊन लगेच फोन लावून विचार, तो सांगेल.
हा, अर्धा तास झाला तरी नाही पोचत आहे. एवढी मोठी गाईस, ते आमचे हाल झाले तिथे उतरून उतरून. वाटत डेंजर आहे, रस्ता डेंजर आहे, तर दगडी आहेत.
अरे आके जाके ना चावा मार, ऐसा मारना, मार इधर चावा.
ठीक आहे, कशा चावा मारताय तू?
कच्चा नहीं, पका है.
मार ना तू, मार ना. अरे दे इधर, नहीं तो नहीं खाने का तो पकाया हुआ खाने का सीधा.
पेड़ के नीचे सब आम सड़ जाता है, हमारे इधर कोई खाता नहीं है.
ए, ऐसा खाने का. तुझ्या मायला पडलो असतो आता.
हे काय काय आवाज आहे?
हे बालाबाई सुसू कर रही, उसका आवाज है.
आवाज आला पाहिजे व्हिडिओ. खरा आवाज आहे गावचा.
आई, साऊंड बघा, येतो का साऊंड? येतो का बघा. आहे ना का जमला?
मी नाही ना, मग त्यांचे ते बघ कुठं आहे तो.
भाई, आम्ही इथे आलो आणि ते लोक कुठे बघा.
दमायला काय दमायला इथं आलो.
ते झुमच नाही होते. हे बघा इथे. रुको रे.
ते बघ, ते बघ.
हे बघ, वांदर बघा.
ते बघ.
ही सीन बघा काय, फुल कोकण बघा, डोंगर बघा. आणि आम्ही आलो बघा कुठे ग्रीनरी मध्ये मस्त की. बघा फुल, अजून येतातच आहेत. वा. कहाई.
नाही, इधर हो, इधर हो.
हा.
कोण इथं मला.
गाईस, व्ह्यू बघा काय मस्त आहे की. वा, फुल कोकण फुल. गाईस, व्ह्यू बघा, आम्ही फुल डोंगरावरती आलोय. हा व्ह्यू बघा, इथूनच नदी जायचं आणि इथून ना या लोकांचे गणपती जातात. लोक गणपती नेतात इथून. विचार करा तुम्ही काय हाड आहे. आणि ते खाली नदी आहे, पाणी दिसतंय का? हे बघा. काही सर्व थकलेत चालून चालून. हे बघ, हे बघ, सर्व थकलेत.
आली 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 नदी आली फायनली गाईस, नदी आली.
गाव ढवात येतो, गाव ढवात, गाव ढवा आमचा.
गाईस नदी आली फायनली. एवढं चालून आता अर्धा तास झाला असेल ना? अर्धा तास. आली कुठे?
पण इथं नाही ना, तुम्हाला मेन स्पॉटला.
हा इथे चालू होत नाही आणि तू मेन स्पॉटला नेतोय.
चला ए, हे जरा.
इथून कुठून आलो माहिती का? तर तो पेड दिसतो का मोठा झाड, मोठा सर्वात वरती टॉपला, तिथून आलो आम्ही ते खाली. विचार करा कुठे आलो ते, फक्त किती अर्ध्या तासात हो वाटतं चढायचं म्हणजे. तर आमची पण बेकार हालत झाली आहे, आम्ही सांगत नाही, राहू दे. आपको दिखा नाही ना, हम कुछ भी कर सकते.
तिथं थांब, त्यांना समजणार नाही, खाली जातील तिथं समोर.
अरे यार, अरे थांब ना यार, मला पण नाही समजणार, त्यांना पण नाही समजणार. हा आले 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 वरती गाईस ते लोक पण. तिथून आलो आम्ही. मी तिथून तुम्हाला हा डोंगर दाखवत होतो बघा, तिथे आम्ही त्या जस्ट खाली, त्या डोंगराच्या खाली आहेत आम्ही, जस्ट त्या डोंगराच्या खालीच आम्ही पोहोचलोय फायनली नदीच्या इथे. हो. आता खाली गेलाय तो, तो बघा कसा पोहोचतोय बघा. ओ, ओ. बांधतोय आता खेकडे पकडायला. बाला कशी बांधतात, कसे खेकडे पकडतात. तो बघा बालादा भांडी घासतो इथे.
संडास नको घेऊ, म्हणजे असा तिथनंच घे.
हे बघा,
ह्याच्यामध्ये पण नशीब अंडी
हे बघा इथे जेवण बनतंय.
पटकन जा.
इथे घास भांडी घास, चल
एवढं नाही बोलणार. हे दोघं जण पर्याय आता पर्याय
बघतो काय भांडी घास. बालादा मध्ये ए बालादा मजा येते
मजा एक नंबर.
भांड्या बिंड्या घासून.
पर्याय ना पर्याय तर अर्धा टोप संपल.
हे जवळ जेवण बनवता बनवता काय चालू आहे? काय बालादा?
बकऱ्याचा मटण आणि अंडी, बकऱ्याचा मटण आणि अंडी आणि इंद्रायणी राईस.
हा बकऱ्याचं भात. इंद्रायणी नाव पण बघा, इंद्रायणी.
इकडे इकडे असं इकडे इकडे इंद्रायणी.
हे बघा इंद्रायणी राईस दाखवतो तुम्हाला,
ह्या चुलीवला इंद्रायणी,
चुलीवरचा आहे इंद्रायणी राईस.
तो गॅसवरचा, हा चुलीवर.
हा
इसके लिए वो पंपिंग हो गया.
कढीपत्ता,
त्यांना काय माहित नाही काय.
कढीपत्ता. चला.
परत परत फुकणी.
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 हा.
फुकणी.
हा. बस ना, अजून काय? गॅस सेटअप भारी आहे आपला.
हो, आता आम्ही आज या ठिकाणी पोलादपूरला आलो होतो. मित्रमंडळी, आमच्यासोबत आयुष होता आणि आयुषची एक इच्छा होती की तुमच्यासोबत यायचं काका, मग आम्ही पण येतो तुमच्यासोबत, मला बोलला, मी त्याला घेऊन आलो. आणि आता आम्ही एक पारंपरिक घरात एक चुलीचं जेवण जेवायला आलेलो आहे. आम्ही चुलीवरचं जेवण जेवायला आलो आणि खूप मजा आली. मजा तर आली, खूप मजा पण आली. पण विषय काय आहे, आता आम्ही थोड्याच वेळात आज सगळं आता आवरत, आम्ही जेव्हा आलो तेव्हाचा व्हिडिओ नाही आयुषने काढलाय, हा जातानाचा व्हिडिओ आहे.
काढलाय.
आलेला तर दाखवेल तुम्हाला, मला माहित नाही. आता तुम्हाला जस्ट म्हणाला की मी व्हिडिओ करणार आहे काका, म्हणून मी त्याला सांगितलं की जाताना आम्ही आता हे सगळे अजून पंगत आम्ही चुलीवरचं जेवण जेवतोय पद्धतशीर. आणि हे सगळे आमचे मित्र आहेत. हा परेश आहे, परेश आहे कर परेश, हा परेश आहे, नितीन आहे, हा अनुज आहे, तिकडे बंड्या बाबा, बुवा आहे. आज आम्ही तुम्हाला एक सांगतो, बुवा असून पण, माळकरी बुवा असून पण आमच्या कसा पिकनिकमध्ये एन्जॉय म्हणून तो येतो.
दुःखदायक
बघा कसा आहे की मित्रांच्या एन्जॉयमध्ये येतो तो, माझा भाव आहे तो ॲक्च्युली. हा, आणि ह्या घरात आम्ही ज्या घरात आलो तो हा आमचा बाला आहे. बाला बघ जरा, हा घर मालक आहे.
माझ्याच व्हिडिओ.
आणि हे पारंपरिक घर आहे बघा, हे पारंपरिक आहे, एकदम प्रॉपर पारंपरिक घरात आम्ही आलोय. मातीचं घर म्हणजे कोकणची परंपरा सांभाळायची म्हटलं तर हे पारंपरिक घर आहे, मातीचं घर. आणि हे चांगलं आहे आणि मजा आली आज या ठिकाणी, खूप मजा आली. आम्ही कोण एन्जॉय केला, बरं आलं. आम्ही याच्यावर नदीवर पण गेलो होतो, मासे पण मारले. बाबू पण होता आमच्यासोबत, बाबू म्हणजे आमचा आयुष, तो पण होता. त्यांनी तिथले व्हिडिओ काढले की मला माहित नाही. त्यानंतर आम्ही इथून जेवण वगैरे बनवलं, आमच्या बालानेच बनवलं, आम्ही नाही बनवलं. त्यानंतर आम्ही थोडंसं काय ड्रिंक विंक हे सगळ्या पार्ट्या केल्या मजेशीर एकदम. आणि आता थोड्या वेळाने आम्ही आता सगळं जेवून इथलं आवरून आणि आम्ही थोड्या वेळाने इथून रवाना होणार मुंबईला.
प्रस्थान करणार आहे.
Thank you.
ज्याचा पुढचा.
तर गाईस सर्व पॅकअप झालं आहे, सर्व गेलेत, मी आणि बालाजच थांबलो. आता आम्ही पण जाऊ घर लॉक करून. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? आणि तुम्ही बोलत असेल तुम्ही खेकडे पकडायला गेले त्याचा ब्लॉग का नाही? आम्हाला खेकडे भेटलेच नाही. किती ट्राय केला आम्ही खेकडे पकडायचं, पण नाही भेटले. शेवटी आम्ही आलो घरी आणि एवढा बेकार पाऊस लागला ना, त्यामुळे मी ब्लॉगच काढू नाही शकलो. तर बघा तुम्ही या ब्लॉगमध्ये मजा आली की नाही ते मला सांगा नक्की. तर आम्ही जातो डायरेक्ट गाडीच्या इथे भेटू.
आणि आम्ही मालगुरला आलो होतो, आपला बाला मित्र त्या गावी आलो होतो. तर त्याच्याबद्दल ज्या काय भावना आहे आमच्या, आमचा प्रभात सांगेल तुम्हाला.
अशा प्रकारे बाळाच्या गावी मार्गुल या ठिकाणी आम्ही आलो. म्हणजे कोकणातलं जे काय नॅचरल राहणं असतं, कोकणी घर, कोकणी स्वाद, चुलीवरचं जेवण,
मातीचं घर.
हा आस्वाद आम्ही घेतला. त्याच्यानंतर नदीवरती खेकडे पकडणं, मासे पकडायला जाणं, पावसात भिजणं, चुलीवरती जेवण बनवणं, हा आस्वाद आम्ही घेतला. हा बाळा कदम आमचे मित्र नारायण मोटर्समधले, त्यांच्यामुळे हा आम्हाला कोकणातला स्वाद घ्यायला मिळाला.
आणि आनंद आम्हाला आला.
आणि म्हणजे आता आमची पावलं मुंबईकडे जाण्यासाठी निघालेत, पण ती खूप जड झालेत. म्हणजे आम्हाला असं अजून वाटत नाही की जावं म्हणून, पण काही काही कारणास्तव जावं लागतंय. तर धन्यवाद मला. शिवशंभो हर हर शंभो नमामि शंभो.
कसा दिसतो रे?
काय बोलू नका, काय नका.
काचा खाली घ्या.
तर गाईस, इथे 1 वाजले आणि आम्ही आता खायला बसले. खायला बसतो आता जेवायला. हे बघ, टाईम काय आलं, 1 वाजले.
अरे काय खाणार आहेस नाही ना? आज घे ना डायरेक्ट. वा वा वा. 90 आहे.
हा, 90 आहे.
किनारे.
90 घेतलं तर 99 ना.
हा, मग थोडी भिजत ना. एक क्वार्टर.
हा, डाल. वो डालने का बाकी करो नहीं उसको दो.
सब में.
वो लेगा.